आज दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास पुणे सोलापूर महामार्गावर वरवडे टोलनाक्याजवळ हॉटेल महालक्ष्मीसमोर मैलाचा दगड नंबर 178+180 जवळ ऊस वाहतूक tractor क्रमांक MH 45 AD 6346ने पुण्याहून सोलापूरकडे जाणाऱ्या दुचाकी क्रमांक MH 13 BD 0114ला जोरदार धडक देऊन झालेल्या अपघातात एक पुरुष जागीच ठार झाला असून त्या व्यक्तीस टेंभुर्णी येथील खाजगी रुग्णवाहिकेतून अकबर खान आणि डॉक्टर महेंद्र ताकतोडे यांनी टेंभुर्णी येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केले आहे. tractor ची धडक बसल्याने दुचाकी पडली आणि दुचाकी चालवत असलेल्या व्यक्तीच्या डोक्यावरून tractor चे चाक गेल्यामुळे डोक्याचा चेंदामेंदा झाला होता आणि मेंदू रस्त्यावर पडला होता. सदर अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील रुग्णवाहिका पथक डॉक्टर महेंद्र ताकतोडे, रुग्णवाहिका चालक सागर फाटे, ग्रस्ती पथक विजय साळुंके, चालक बंडू गायकवाड, सहाय्यक श्री चेतन मुंजाळ, मोडणी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी मल्लिकार्जुन सोनार आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी तांबळी काटे यांना दिली असता टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी हे सुद्धा तात्काळ घटनास्थळी दाखल झाले होते आणि पुढील अधिक तपास करत असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील ग्रस्ती पथकाचे प्रमुख विजय साळुंके यांनी दिली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.